आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मुलीची छेड काढल्याचा संशय, नातेवाईकांचा संताप अनावर, बेदम मारहाणीत तरुणाचा मृत्यू, नाशकात खळबळ. मुलीची छेड काढल्याच्या संशयावरून मुलीच्या नातेवाईकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी छेड काढणाऱ्या मुलाला बेदम मारहाण केली. त्या तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना लासलगाव रेल्वे स्थानक परिसरात उघडकीस आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून कुंदन चावरिया असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी मनमाड रेल्वे पोलीस स्थानकात 5 आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी फरार आहेत. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस अधीक्षक स्वाती भोर, पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी मयत तरुणाच्या नातेवाईकांनी पोलिसांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. दरम्यान फरार आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी यासाठी उद्या लासलगाव बंदची हाक देण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.